ये म्हणलं माय नाश्ता करायला.
बिट्टू सोबत तूही छोटाच वाटतं.
हो, बापरे का बापरे.
हा, बस बस, एवढ्या याने फुटून जाशील नाही तर. हा, मग हे असं लॉक करायचं, मग तुम्ही
हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर मी इथे भेंडी कट करत आहे, कारण की भाजीची तयारी करायची आहे आणि मेनू इथे लादी पुसत आहे. ऐसी उलझी नजरों से हटती नहीं, उम्र गम की बरस के सुखद हो गई, काली बदरी जवानी की छटती नहीं, वल्ला ये धड़कन बढ़ने लगी है, चेहरे की रंगत उड़ने लगी है, डर लगता है इश्क करने नहीं, दिल तो बच्चा है जी. काय मग आवडलं का मी गालेलं गाणं? माहिती आहे अजिबातच आवडलं नसेल, कोणाला आवडणार एवढा बेसुरा आवाज. आज बिट्टूला बरं नव्हतं, त्यामुळे बिट्टूने घेतली होती आज सुट्टी आणि मिनूच्या रूममध्ये आली आणि पेनाने सर्व भिंती रंगवत बसली. हसते तर एवढं गोड की जसं काहीच केलं नाही. मग आता सकाळ सकाळी लागेल नाश्ता. मग म्हटलं मॅडमला भेंडीच आवडतात, तर सकाळी पप्पा भेंडी घेऊन आले आणि आता भेंडीची भाजी. काय सुरू आहे काय माहिती इकडे. काय का खूप बडबड सुरू आहे.
ते काम करू लागत नाही तिला. म्हटलं नेऊला नेऊन टाक कचरा. ते नाही ऐकून रिकामी कामं करते ते. जे नाही सांगितलं ते करते.
काय ग बिट्टू, काय म्हणते? तर म्हटलं मी पण थोडासा नाश्ता करते.
खुर्चीवर बस.
मम्मीला आवाज दे जेवायला. मीनू ये म्हणलं माय नाश्ता करायला.
बिट्टू सोबत तूही छोटाच वाटतं.
हो, बापरे का बापरे, भूक लागली मला. काय झालं? बिट्टू म्हणते मला मोबाईल नाही बघायचा आहे.
झाली मम्मी.
आता तिने मीनूने व्हिडिओ दाखवला, ती एक मुलगी वेड्यासारखी करत आहे मोबाईल बघितल्याने. तर ते बघितलं बिट्टूने. मम्मी
बघितल्याने म्हणजे मोबाईलसाठी वेड्यासारखी करत आहे. मोबाईल बघू बघू एवढी वेडी झाली ती.
ते मुलगी बघ मोबाईल बघून बघून एवढी वेडी झाली की ती रोडवर बसलेली आहे, म्हणते मला फक्त मोबाईल पाहिजे. तो व्हिडिओ बघितला बिट्टूने आणि आता मी मोबाईल बघत होती, मला म्हणते मला मोबाईल नाही बघायचे. कशी करत होती ना ती मुलगी, कशी करत होती?
किती
मम्मी पाहिजे, मम्मी पाहिजे.
मुझे मोबाईल चाहिए,
मम्मी पाहिजे नाही म्हणत होती, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे,
मोबाईल पाहिजे.
हो, ती म्हणत होती मम्मी पाहिजे, मम्मी पाहिजे, मम्मी.
मम्मी नाही पाहिजे.
मम्मी मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे अशी म्हणत होती. मोबाईल अच्छी बात आहे का? घेशील का तू आता? हा
रुको जरा, सबर करो.
आ असं का वाटलं मला? मनापासून नाही म्हटलं. <laughs> मला असं वाटलं मनापासून आवाज नाही निघाला तो मनामधून.
नाही. हो.
नाही घ्यायची.
हो.
आ
नाही.
नाही बाबा, मोबाईल नाही घ्यायचा. चल जेवण कर तुझं, चल. एवढा सॅड फेस करून मी स्किन केअर का करत आहे माझं मलाच माहिती नाही. चला असो, एवढा नाराज असताना सुद्धा मी माझा स्किन केअर सोडला नाही.
अरे बापरे,
या क्या हो गई, बारिश हो गई अचानक. अचानक हुई तेज बारिश से हमारे कपड़े गीले हो गए. पाच दहा मिनिटं एवढा जोरात पाऊस आला, असं वाटत होतं की आता पूर्ण दिवसभर पाऊसच पडणार, पण काय अख्खा दिवस ऊनच होतं. नंतर कहाँ गई? प्रेस वेस चल रही, शायद ड्यूटी पे जा रही. प्रेस वेस चल रही, शायद ड्युटी पे जा रही. तसं तर मला दिसत नाही, हे कपडे घालून कुठे ड्युटीवर जाणार आहे? जेवत नाही का?
नाही, आधी दवाखान्यात आधी दवाखान्यात जाते.
हा, ड्युटीला कधी जातेस?
दवाखान्यात
तेरी ड्युटी आहे ना.
दवाखान्यात.
मी तेच तर विचार करते, म्हणलं हिला ड्युटीला जायचं आणि हे कपडे घालून कुठे जाते. चल मग मी जेवते, भूक लागली मला, एक वाजता जाऊ का?
बापरे, तू कधीपासून मला विचारून जाते?
तू येतेस का म्हटलं, बकवास नको करत जाऊ.
गजब बेइज्जती है।
तुला विचारलं मी, तू येतेस का?
जाऊ का म्हटलंस तू? तू म्हटलं कधीपासून मला विचारून जेवतेस?
जाऊ का म्हटलं, येतेस का तू, की जेवू मी, जेवून घेऊ मी, असं म्हटलं मी. त्यानंतर बिनू आली डॉक्टरकडून घरी आणि आर्यनसुद्धा स्कूलमधून घरी आला, करते जेवण. मी सोडून आले तुला ट्युशनला, बिचारी स्कूलला नाही गेली म्हटलं तर ट्युशनला तरी जा. ती ट्युशनला गेल्यानंतर माझ्याकडे भरपूर वेळ असतो, साधारणतः दीड तास. मग इथे कपड्यांच्याच घड्या करून घेतल्या, हातपाय धुवून घेतले आणि माझी तयारी पण केली संध्याकाळची. आणि आज मी ना थोडी मोठीच टिकली लावली आणि अशी टिकली लावली ना की माझ्या मिस्टरांना अजिबात आवडत नाही. त्याचं रिॲक्शन मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार. बिट्टूचे पप्पा घरी आले आणि आम्ही थोडासा भाजीपाला आणायचा होता त्यासाठी निघालो आणि सोबतच बिट्टूच्या टिफिन बॅगची चेन निघाली होती, ती सुद्धा लावून घेतली. आज मी बिट्टूवरती खूप रागावली होती, एवढी मस्ती करत होती भयंकर, कशी पण वागत होती, वस्तू इकडे तिकडे फेकून देऊ दे किंवा आम्हाला हात मारू दे, त्यामुळे मी खूपच रागावली होती तिच्यावरती. तिच्याशी बोलणंसुद्धा बंद केलं होतं. पण थोड्या वेळानंतर मी तिला जवळ घेतलं आणि प्रेमाने समजून सांगितलं. मग ती म्हणाली सॉरी मम्मी, मी परत असं करणार नाही. आज ती पण आमच्यासोबत आली भाजीपाला घ्यायला. पटापट हवा तो भाजीपाला मी घेतला, त्यानंतर निघालो घराच्या वाटेने. काय करत आहेस तू?
अजून मी शोधतात.
तर ह्या छोट्या छोट्या शिमला मिरची त्या भाजीवाल्याने बिट्टूला फ्रीमध्ये दिल्यात, <laughs> जी बिट्टू आता त्यांना फ्रीजमध्ये ठेवतात थंड व्हायला. ओके,
ओके.
हम्म, चला फ्रीज बंद करा, आवाज करतोय, बंद करा आम्हाला.
त्यांच्या छोटे आहे, त्यांची मम्मी छोटी आहे, त्यांची मम्मी गावामध्ये असते.
हम्म, हा ओके, जा आता थंड होऊ दे, तू हॉलमध्ये बस.
मम्मी मम्मी.
त्यानंतर मी आली किचनमध्ये आणि पटकन लावला भाजीला तडका.
बापरे, what a size.
बापरे.
आई.
त्या पोरीला तर बाबा जीवच कावला.
एवढे खायला हे दोघं भाऊ.
बिट्टूने आरूला टिकली लावली, माझी घेतली आणि त्याला लावले.
ओ, हे काय कांगो आहे का?
तुला तुला तुला
हो,
ए, कांगो आहे का?
मम्मी मम्मी
हिचा हुसका सुरू आहे आणि मुलं मला इथे पागल करत आहेत.
मम्मी बघ ना बिट्टू. मारीना मम्मी, बिट्टूला बघ ना.
वाव,
वाव, किती क्यूट दिसते, किती क्यूट दिसत आहे. किती क्यूट दिसत आहे.
आता तू बन मम्मी, तू खाना बनाव, तू खाना बनाव.
खाना बनव रे तू.
आणि या बॉक्स मध्ये काय आहे ग?